Swami Samarth.
आज बाजारात मस्त ताजे फडफडीत बांगडे मिळाले. घरी आणले, स्वच्छ धुतले, त्याला हळद मीठ लावून ठेवलं. हळद मीठ लावून ठेवलं ना की मग मीठ छान मुरतं मच्छीमध्ये आणि चवीला लागते मच्छी. त्यानंतर आज आपण बनवणार बांगड्याचं तिकलं किंवा काही जण याला कालवण म्हणतात, काही जण रस्सा म्हणतात. अजिबात तेलाचा वापर न करता आज आपण बांगड्याचं तिकलं बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी ओलं खोबरं, धने, छोटा कांदा, त्यानंतर इथे मालवणी लाल तिखट, काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि एक लिंबा एवढी चिंच घेतली आहे, 5-6 लसूण पाकळ्या घेतल्या आहे. मालवणी लाल तिखटच्या ऐवजी तुम्ही काश्मीरी मिरची किंवा बेडगी मिरची 15 ते 20 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवून त्यानंतर ते सुद्धा ह्यामध्ये घातले तरी कलर खूप छान येतो. पण माझ्याकडे वेळ नव्हता त्यामुळे मी डायरेक्ट इथे लाल तिखट वापरलं आहे. आता थोडंसं पाणी टाकून हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे, गंधासारखं बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर हे वाटण आपण एका कढईमध्ये काढायचं आहे. आपल्याला जितपत रस्सा पातळ घट्ट हवा आहे तेवढं आपण ह्यामध्ये पाणी टाकूया आणि हे भांडं गॅसवर ठेवायचं आहे. यामध्ये टाकते मी थोडीशी काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि 5 ते 6 तिरफळं. एक उकळी आली की मग मॅरिनेशन केलेले आपण जे बांगड्याचे तुकडे आहेत ना ते ह्यामध्ये सोडायचे आहे. झाकण ठेवायचं आणि 5 ते 10 मिनटं छान उकळू द्यायचं आहे. आणि बघा तयार आहे आपलं बांगड्याचं तिकलं. वरून कोथिंबीर टाकायचं आणि गरमागरम सर्व करायचं आहे. आता आपण एकदम कमी तेलाचा वापर करून बांगडा फ्राय करणार आहोत. त्यासाठी मी हळद आणि मीठ ऑलरेडी लावून ठेवलं होतं. ह्यामध्ये मी आता आलं लसूण पेस्ट घेते आहे 1 चमचा. त्यानंतर मालवणी लाल तिखट, थोडासा काश्मीर लाल मिर्च पावडर आणि लिंबू घेत आहे. लिंबाऐवजी तुम्ही चिंचेचा कोळ किंवा आगळसुद्धा घेऊ शकता. हा सगळा मसाला व्यवस्थित असं बांगड्याला लावून घ्यायचा आहे. एका साईडला मी तांदळाचं पीठ, बारीक रवा, चवीपुरतं मीठ आणि थोडासा मालवणी मसाला हे सगळं मिश्रण एकत्र करायचं आणि मॅरिनेशन केलेले जे बांगड्याचे तुकडे आहेत ना ते ह्यामध्ये व्यवस्थित घोळून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडला गॅसवरती मी तवा तापत ठेवला आहे, त्यामध्ये टाकलं आहे 2 चमचे तेल. हे घोळवलेले फिशचे तुकडे आहेत ना ते व्यवस्थित असं तव्यावरती लावून घ्यायचे आहेत. मध्यभागी तवा तापतो म्हणून सुरुवातीला आधी मध्यभागी ठेवायचं आणि त्यानंतर फिशचे तुकडे बाजूला करून बाकीचे तुकडे ठेवायचे आहेत. एक बाजू व्यवस्थित शेकली ना की दुसरी बाजू शेकून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण कमी तेलामध्ये एकदम चुरचुरीत बांगडे तळून घेत आहोत. आणि बघा किती छान दिसत आहेत ना. आम्हाला थोडेसे काळपट म्हणजे थोडे जास्त भाजलेले मासे आवडतात म्हणून मी अशा प्रकारे तळत आहेत. तुम्ही थोडेसे कमी फ्राय केले तरी चालेल. आणि बघा तयार आहे आपली मस्त बांगडा थाळी. नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.